नमस्कार मंडळी, hello family, hello friends, hello viewers. माझा चॅनल झटपट पाककृतीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे शिऱ्याची रेसिपी. तर मी इथं सव्वा वाटी, ह्या वाटीप्रमाणे सव्वा वाटी रवा घेतलेला आहे. त्याच वाटीप्रमाणे सव्वा वाटी साखर घेतलेली आहे. 2 पिकलेली केळी मॅश करून घेतलेली आहे. एक पेला ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे. 5-6 काजू, 5-6 बदामचा क्रश घेतलेला आहे. भरड मोठे मोठे तुकडे आहेत. बेदाणे घेतलेले आहेत आणि वेलची पूड आणि साजूक तूप. आता पुढची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. इथं मी 4 चमचे तूप गरम करायला ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण रवा घालूयात. रवा मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे मैत्रिणींनो. बारीक आचेवरच छान रवा परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. बघा मैत्रिणींनो, छान पिंक कलर येईपर्यंत रवा मी भाजून घेतलेला आहे. खमंग असा वास येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा. आता आपण ह्याच्यामध्ये केळीचं जे आपण हे केलेलं आहे ते घालूया. इथं 2 केळी मॅश करून घेतली, ती घालून घेतली. मिक्स करून घेऊया. इथं मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे जे घेतलं होतं ते सगळं घालून घेऊया. एकदमच घालून घ्यायचं. वेलची पूड, बेदाणे आणि काजू बदामचे तुकडे मिक्स करून घेते मी. छान मिक्स करून घेतलं आहे मैत्रिणींनी. आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालूया. साखर घालून मिक्स करून घेते मी. मैत्रिणींनी, इथे थोड्याशा दुधात मी केशर मिक्स भिजवून घेतलेलं आहे. आता ते केशराचं दूध आपण ह्यात घालूया. आणि पाणी घालून घेऊया. पाणी आपण एक ग्लास घेतलं जरी असेल तरी लागेल तसं घालूयात. आता मी हे मिक्स करून घेते. आपल्याला अर्धा ग्लासच पाणी लागलेले आहे. आता मी ताट झाकून एक वाफ काढून घेते मैत्रिणींनो. आपली वाफ काढून झालेली आहे मैत्रिणींनो. गॅस बंद केलाय मी. आता मी तुम्हाला हे प्लेटिंग करून दाखवते. मैत्रिणींनो, आपला शिरा रेडी आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय मैत्रिणींनो.